यावर्षी गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे तेल्हारा तालुक्यातील सर्वच शेती पिकांची नासाडी झाल्याने तेल्हारा तालुका दुष्काळग्रस्त घोषित करण्यात यावा व या मागणीकरिता शेतकरी संघटनेचे हल्लाबोल मोर्चेनंतर तेल्हारा तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावर्षी गेल्या 2 महिन्यांपासून तेल्हारा तालुक्यात सततच्या पावसामुळे कपाशी पिकाची वाढ खुंटली असून 1 ते 1.5 फुटांचे पिके आज शेतात उभी आहेत. तर सोयाबीन पिकांवर येलो मोझॅकचा अटॅक आला असून सोयाबीन पिकाची अतिरिक्त वाढ झाली असून बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची उभी पिके शेतकऱ्यांना कापून टाकावी लागली आहेत. सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचल्याने तालुक्यातील शेतीला तळ्याचे स्वरूप आलेले आहे. अशा गंभीर परिस्थितीत शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याकरिता शासनाने तेल्हारा तालुका दुष्काळग्रस्त घोषित करून शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीबाबत सरसकट मदत जाहीर करावी. तसेच प्रत्येक महसूल मंडळातील किमान 3 गावांमध्ये शासनाच्या वतीने अधिकृत पर्जन्यमापक यंत्र बसविण्यात यावीत, अशी मागणी शेतकरी संघटना रघुनाथ दादा यांच्या वतीने तहसीलदार समाधान सोनवणे व तालुका कृषी अधिकारी गौरव राऊत यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. शेतकरी संघटनेचे विदर्भ प्रमुख लक्ष्मीकांत कौटकार यांचे नेतृत्वात निघालेल्या या हल्लाबोल मोर्चात निलेश नेमाडे, गोपाल चांडक, पुंजाजी मानकर, अमोल मसूरकार, राहत खा, रितेश देशमुख, रमेश मानकर, बिट्टू बहाकर, देविदास ढोकणे, मोहम्मद अजमत, अनिल मानकर, विलास इंगळे यांच्यासह असंख्य शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, आडगाव बुद्रुक.
दाना नाही आहे आणि कपाशीला तर पात्या म्हणजे त्या गळून पडल्या सर्व.
आपण प्रस्ताव
आणि सर, दुसरा विषय असा आहे की प्रत्येक गावात आम्हाला पर्जन्य मापक असायला पाहिजे.
ती मंडळ स्तरावर आहे.
आमच्या अडगाव मंडळाचं कुठं आहे? अडगाव मंडळाचं
नाही, मंडळात
हे बघा, आपली
नाही,
ठीक आहे, ठीक आहे, खंडाळ्याला असेल सर, परंतु काय होते, आपली भौगोलिक स्थिती थोडी वेगवेगळी असताना कसं होते की आता 2 तारखेला अडगावमध्ये भरपूर पाऊस पडला, खंडाळ्यात नाही, मग ते नोंद कशी होणार?
मंडळ स्तरावर आहे शासन निर्णयानुसार.
नाही, मग पुन्हा आमची तुम्हाला तुमच्याकडे डिमांड आहे की प्रत्येक गावात ते असायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला त्या दुष्काळाची दाहकता कळेल. नाही तर मग खंडाळ्यात आहे, चितलवाडीत पाऊस झाला त्याची नोंद, अडगावमध्ये नाहीये त्याची नोंद. म्हणजे 2 तारखेला तर एवढा पाऊस झाला होता की 7.5 HP ची धार चालू होती.
ठीक आहे, करतो मी सर.
बघा, आता हा अर्ज आला की पर्जन्य मापकच नाही आहेत कुठं, याची माहिती द्या कुठं कुठं आहेत तर.
देतो ना मी.
आणि 9 तारखेला आंदोलन हे आहे की काय VK number आणि सिस्टम मध्ये इतका प्रॉब्लेम येते,
थांबा, बोलल्या बोलल्या ते.
इतका प्रॉब्लेम येते सिस्टम मध्ये की आमची 9 तारखेची प्रमुख मागणी राहील की जो काही निधी आहे पूर्ववत जसा तहसीलला येत होता तसा तुम्ही येऊ देवा. म्हणजे आता तुम्ही वर जाता, तुमच्या इकडे माणूस नाही सांगायले आणि आम्ही कोणाला म्हणा तर तुम्ही वरच म्हणता वरून नाही आले, पण कुठंतरी हे थांबलं पाहिजे. तर त्यासाठी आमची प्रमुख मागणी ही आहे की हा जो निधी आहे तालुक्यासाठी हा तहसील कार्यालयावर तुम्ही वर्ग करा, जेणेकरून तुम्हाला येऊन भेटता येईल. तिथं मुंबईला कोण जावं, बरोबर आहे की? 9 तारखेचं आंदोलन आमचं त्याच्यासाठी आहे. ठीक आहे.
कसं आहे सर?